नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान शहरातील आंबेडकर चौक येथील राष्ट्रीय महामार्गावरील पंजाब नॅशनल बँकमधून कोणीतरी अज्ञात चोरट्यानं यू पी एसच्या नऊ बॅटऱ्या चोरून नेल्याची घटना समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सात वाजता बँकेच्या दाराला कुलूप लावून बँकेचे सिनियर मॅनेजर लक्ष्मण गणपती पराते आणि त्यांचा स्टाफचे अधिकारी व कर्मचारी घरी गेले होते. शुक्रवारी सकाळी दहाच्या दरम्यान लक्ष्मण पराते बँकेत ड्युटीकरिता आले असता बँकेच्या चपराशी याने सांगितले की काहीतरी बँकमध्ये गडबड झालेली आहे. त्यावरून सिनियर मॅनेजर लक्ष्मण पराते आणि स्टाफने मिळून बँकेत पाहणी केली असता बँकमधील फाईल अस्ताव्यस्त पडून होत्या व लाकडाच्या खिडकी तुटलेल्या अवस्थेत दिसून आलेल्या बँकमध्ये चोरी झाल्याचं समजलंय. कोणीतरी अज्ञात चोरट्यानं बँकेच्या आत प्रवेश करून नऊ यू पी एसच्या बॅटऱ्या किंमत पासष्ट हजार दोनशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं कन्हान पोलिसांनी लक्ष्मण पराते यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनामध्ये हवालदार सतीश फुटाणे हे करत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.